श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. थोर स्वातंत्र्य सेनानी आणि देशाला एकसंध ठेवण्यात ज्यांचं मोलाचं योगदान आहे असे देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती आज देशभरात राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरी करण्यात आली. देशाच्या अखंडतेसाठी आणि एकतेसाठी त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत देशभर त्यांच्या स्मृतींना मानवंदना देण्यात आली. देशभरात आज युनिटी रन अर्थात एकता दौड सोबतच विविध सामाजिक उपक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं. सरदार पटेल यांचं कार्य, रन फॉर युनिटी उपक्रम काय आहे, त्यामागील उद्देश आणि आजच्या युवा वर्गासाठी त्याचं असलेलं महत्त्व याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी देश स्वतंत्र झाल्यानंतर सरदार पटेल देशाचे पहिले गृहमंत्री झाले. स्वातंत्र्यानंतरही देशासमोर अनेक प्रश्न होते. त्यातला सर्वात मोठा प्रश्न देशाच्या ऐक्याचा होता. त्यावेळी त्यांनी देशातल्या विविध संस्थानिकांशी चर्चा करून ती भारतात विलीन करून देश एकसंध बनवला. त्यांच्या याच प्रयत्नांमुळे आज देशात विविधतेतून एकता नांदत आहे. त्यांनी देशाच्या उभारणीत दिलेल्या योगदानाचं देशवासियांना कायम स्मरण राहावं यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार पंधरा पासून एकतीस ऑक्टोबर ही त्यांची जयंती देशभर राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरी करण्यास प्रारंभ केला. आज सरदार वल्लभभाई पटेल यांच्या योगदानामुळेच देश एकसंध असल्याचं केंद्र सरकारच्या युवा कार्य आणि क्रीडा मंत्रालयाच्या मेरा युवा भारत विभागाचे राज्य संचालक कालिदार घाटवळ यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
लोहपुरुष म्हणून ज्याला संपूर्ण भारत ओळखतोय, आयर्न मॅन ऑफ इंडिया ज्याला आपण म्हणतोय, ते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्मरणार्थ सरदार वल्लभभाई पटेल यांचं जे राष्ट्रासाठी जे एकतेचं जे योगदान आहे, स्वातंत्र्याच्या नंतर जे कॉलोनियल पिरियड वसाहतवादी ब्रिटिश काळामध्ये जी संस्थानं होती ती संस्थानं स्वतंत्र भारतामध्ये या सगळ्या संस्थानांना भारत सरकारनं एक आव्हान केलं की तुम्ही भारतामध्ये तुम्ही विलीन व्हावं म्हणून. प्रिन्सली स्टेट स्वतंत्र भारतामध्येही जी संस्थानं होती त्यांना मर्ज करून भारताला खऱ्या अर्थानं एकसंघ भारत उभा करायचं कार्य जे सरदार वल्लभभाई पटेलांनी केलं होतं, हे कार्य जे आहे खरोखरच वाखणण्याजोगं होतंच, पण हे अखंडतेसाठी एकतेसाठी योगदान देणारं होतं. म्हणून या त्यांच्या जे निर्णय होता या संस्थांना आणि संस्थानिकांना भारतामध्ये मर्ज करण्याचं एक कठोर जे त्यांचं निर्णय होतं, त्यामुळे सरदार वल्लभभाई पटेल यांना लोहपुरुष, पोलादी पुरुष म्हणून ओळखतोय. आणि या पोलादी पुरुषाची आतल्या नवीन जनतेला एक यांची ओळख व्हावी आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन भारतीय स्वातंत्र्याच्या एकते आणि अखंडतेसाठी तरुण पिढीनंही यापुढेही कार्यरत राहावं, विकासाच्या दिशेनं जाण्यासाठी अशा एकतेची गरज आहे ती ओळखून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी एकतीस ऑक्टोबर म्हणजेच सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती दोन हजार पंधरा साली हा जो दिवस आहे तो दिवस एकता दिवस आणि त्या दिवशी जी ही रॅली जी आहे ज्याला आपण म्हणतोय युनिटी रन ज्याला आपण म्हणतोय ती एकता दौड आहे आणि या दौडमध्ये मोठ्या प्रमाणातनं जनतेनं सहभागी व्हावं आणि एकतेची भावना या संपूर्ण जनतेपर्यंत पोचावी. ही युनिटी रन जी आहे ती दोन हजार पंधरा पासून सुरू झाली, ती आजपर्यंत दरवर्षी हा देशभर हा युनिटीचा दिवस युनिटी रन म्हणून आपण साजरा करतो आहोत.
श्रोते हो, सरदार वल्लभभाई पटेल यांची यंदा दीडशेवी जयंती आहे. त्यानिमित्त आज देशभरात युनिटी रनसह विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच वर्षभर विविध कार्यक्रम घेण्यात येणार असल्याचंही घाटवळ म्हणाले.
यावर्षी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती ही एकशे पन्नासावी जयंती असल्याने हे वर्ष म्हणजे खास वर्ष आहे. हे एकतेचं वर्ष असं म्हटलं तरी चालेल. त्याचा आजच्या दिनी आज जो एकता म्हणजे एकता रन कार्यक्रम जे झालेला आहे किंवा एकता दौड कार्यक्रमाने हा आजचा आपण त्यांचा जन्मदिवस तर साजरा करतोच, पण आजपासून त्यांचं एकशे पन्नासावं वर्ष जे आहे जयंतीचं किंवा जन्माचं एकशे पन्नासावं वर्ष आपण साजरं करतो आहोत. हे वर्ष आज सुरू होत आहे. हे पुढचं एक वर्षभर हा कार्यक्रम म्हणजे विविध कार्यक्रमाने हे एकशे पन्नासावं वर्ष भारत सरकार हे म्हणजे साजरं करणार आहे. आजचा जो दिवस आहे ना आजपासून आपण करतोय, आजच्या दिवसाचं खास अजूनही यासाठी विविध कार्यक्रमाच्या आयोजनासाठी राष्ट्रीय स्तरावरती पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि त्याच्यासाठी एक राष्ट्रीय स्टेअरिंग कमिटी स्थापन केलेली आहे आणि त्या कमिटीच्या माध्यमातून या वर्षाच्या या कार्यक्रमासाठी महिनाभर कार्यक्रम असेलच, पण वर्षभरात कार्यक्रमांचंही नियोजन चाललेलं आहे. आजपासून म्हणजे आजच्या दिनापासून तर आजच्या दिनापासून पुढचे पंचवीस नोव्हेंबर म्हणजे एकतीस ऑक्टोबर ते पंचवीस नोव्हेंबर या कार्यक्रमाच्या दरात युवक कल्याण व क्रीडा मंत्रालय भारत सरकारचं जे आहे त्याच्या अंतर्गत येणारं माय भारत म्हणजे मेरा युवा भारत ही जी युवकांसाठी काम करणारी देशातली सर्वात मोठी संघटना आहे, तिच्या माध्यमातून राष्ट्रीय सेवा योजना म्हणजे N S S, N C C, Bharat scouts guide आणि इतर सामाजिक संस्था ज्या आहेत त्या सगळ्यांच्या माध्यमातून एकतीस ऑक्टोबर ते पंचवीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे आणि भव्य दिव्य कार्यक्रम संपूर्ण देशभर आजपासून आता आता सुरू झालेले आहे. आजपासून ज्याला आपण म्हणतोय जसं एकतेची साठी पळा किंवा धाव ज्याला आपण म्हणतोय होतो रन करत होतो तसाच कार्यक्रम आहे ज्या कार्यक्रमाला आपण म्हणतोय की एकतेसाठी चाला म्हणजे ज्याला आपण म्हणतोय पदयात्रा म्हणतोय. पण पदयात्रा ज्याला पदयात्रेचा कार्यक्रम माय भारत या युवक कल्याण क्रीडा मंत्रालयाच्या विभागातून हा रन फॉर जसं युनिटी आहे तसंच म्हणजे एकतेसाठी चालणे म्हणजे पदयात्रेचे कार्यक्रम आयोजित केले आहेत. आज भारतातल्या कित्येक जिल्ह्यामध्ये आजपासून या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. या कार्यक्रमाच्या अंतर्गत पदयात्रा हा कार्यक्रम जो आहे तो प्रत्येक जिल्ह्यामध्ये आठ ते दहा किलोमीटर पाचशे युवक किंवा पाचशे जनता संपूर्ण सहभागी होणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकतीस जुलै ते पाच नोव्हेंबर या काळामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये पदयात्रेचा हा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. या पदयात्रेमध्ये कमीत कमी पाचशे आणि जास्तीत जास्त लोक सहभागी होऊन एक दहा किलोमीटर आठ ते दहा किलोमीटर चालणार आहे. या पदयात्रेच्या माध्यमातून जनतेला, त्या दहा किलोमीटरच्या परिघातातील जनतेला एक संदेश दिला जाणार आहे की लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी जे राष्ट्राच्या एकतेसाठी आणि राष्ट्राच्या अखंडतेसाठी जे योगदान दिलंय त्या योगदानाची आठवण करून देत असताना परत एकदा विकसनशील भारत ज्याला आपण म्हणतोय आणि विकसित भारत त्याच्या जी दौड आहे आपली दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपल्याला विकसित भारताचं जे अखंड भारताचं आणि विकसित भारताचं स्वप्न जे आहे त्या स्वप्नाची जाणीव करून देत असताना लोकांना त्याविषयीची जागृती करण्यासाठी या आठ ते दहा किलोमीटरच्या पदयात्रेमध्ये प्रयत्न केला जातील. याच्यामध्ये पाचशे युवक आणि जनता सहभागी होईल आणि त्या पदयात्रेच्या दरम्यान मध्ये म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, मध्येच एक एक किलोमीटर दोन किलोमीटरला ही पदयात्रा थांबेल, तिथं परत एखादे वक्ते असतील जे आपल्या सरदार वल्लभभाई पटेलांचे विचार, त्यांचं व्हिजन जे आहे, त्यांच्या कल्पनेतला भारत जो होता एकसंघ आणि अखंड भारत, तो संदेश तिथं लोकांना देण्याचा प्रयत्न केला जाईल. त्याचबरोबर परत दोन किलोमीटर चालून ती पदयात्रा परत पुढे जाईल, परत तिथं थांबवून उपस्थितांना तिथं मार्गदर्शन केलं जाईल. परत अशा तऱ्हेनं आठ ते दहा किलोमीटर एका जिल्ह्यामध्ये पदयात्रेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
श्रोते हो, देशातल्या युवा पिढीला सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याची माहिती व्हावी यासाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यात रील मेकिंगसह निबंध स्पर्धांचाही अंतर्भाव असून त्यास तरुणाईचा प्रतिसाद लाभत आहे.
ही पदयात्रेचे कार्यक्रम जिल्हा जिल्हा चालत असतानाच युवकांचा सहभाग या पदयात्रेमध्ये होत असताना या त्याचबरोबर काही राष्ट्रीय स्तरीय स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. प्रत्येक जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्पर्धा, जसं रील मेकिंग म्हणजे रील तयार करणे तरुणांनी, आणि ते असेल सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवनावरचं रील तयार करा, जेणेकरून जो सहभागी होणारा जो युवक असेल त्याला त्या निमित्तानं तो अभ्यास करत असेल ते रील तयार करण्यासाठी, आणि त्या तरुणांना, या नवयुवकांना सरदार वल्लभभाई पटेलांच्या योगदानाची माहिती येईल आणि तोही प्रेरित होईल. म्हणून रील मेकिंग ही एक स्पर्धा ठेवलेली आहे. स्पर्धा राष्ट्रीय स्तरावर आहे, पण प्रत्येक जिल्ह्यातील युवक जे आहेत ते युवक या स्पर्धेमध्ये पंधरा ते एकोणतीस वयोगटातील रील मेकिंग, सरदार पटेलांच्या जीवनावरचं रील मेकिंग ची एक स्पर्धा ठेवलेली आहे. त्याचबरोबर निबंध लेखन स्पर्धा राष्ट्रीय स्पर्धा आहे, राज्यस्तरीय आहे आणि जिल्हास्तरीय आहे. जिल्हे प्रत्येक MAHARASHTRAतल्या छत्तीस जिल्ह्यातील युवक या स्पर्धामध्ये सहभागी होत आहेत. ही स्पर्धा ऑलरेडी सुरू झालेली आहे. या स्पर्धेत मोठ्या प्रमाणावरती MAHARASHTRAतील प्रत्येक जिल्ह्यातील युवक सहभागी होत आहेत. त्याच्यामध्ये निबंध लेखनामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवनावरती निबंध लिहिला जाईल, त्याच्या संपूर्ण कार्याचा निबंध, मग निबंध स्पर्धेच्याही माध्यमातून युवकामध्ये हा संदेश पोहोचवणे, जागृती करणे हा तिथं उद्देश आहे. अशा तऱ्हेनं ह्या या विविध स्पर्धा ज्या असतील या विविध स्पर्धांच्या माध्यमातून देशातल्या प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुका आणि प्रत्येक गावातल्या तरुणापर्यंत या वर्षी म्हणजे एकशे पन्नासाव्या वर्षी तो जो संदेश आहे एकतेचा, अखंडतेचा आणि जे सरदार वल्लभभाईंचं कार्य आहे ते गावागावात पोहोचवावं, प्रत्येक तरुणापर्यंत पोहोचावं आणि त्या तरुणाला राष्ट्राच्या विकासासाठी त्यांनी युवकांनी सहभागी व्हावं म्हणून प्रेरित करण्याचे प्रयत्न या दरम्यान केले जातील. या स्पर्धा स्पर्धामध्ये अजूनही म्हणजे पंचवीस नोव्हेंबर पर्यंत हा पदयात्रा आणि या विविध स्पर्धांचा कार्यक्रम चालू राहील.
श्रोते हो, आज तरुणाई अभ्यासाच्या ओझ्याखाली दबत आहे. त्यामुळे मैदानी खेळांकडे त्यांचं दुर्लक्ष होत आहे. त्यांना पुन्हा मैदानाकडे वळवण्यासाठी आणि शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कणखर बनवण्यासाठीच युनिटी रन सारखे उपक्रम घेतले जात आहेत.
युनिटी मार्च म्हणतोय या माध्यमातनं खास करून विद्यार्थी वर्ग आणि युवक वर्ग यांना राष्ट्रीय एकता आणि अखंडता याचबरोबर या दौडच्या माध्यमातून आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये माणूस हा स्वयंकेंद्रित होत चाललेला आहे आणि त्यातल्या त्यात विद्यार्थी हे आजच्या जी शैक्षणिक आपली प्रणाली आणि शैक्षणिक व्यवस्थाच अशी आहे की स्पर्धात्मक आहे. त्यामुळे ह्या तरुणाला अजून या पलीकडे जसं पूर्वीचा जो जुना काळ होता त्या काळामध्ये शाळा असायची, शिक्षण असायचं, त्याचबरोबर शेती असायचं, खेळ असायचे, मैदानी खेळ असायचं, त्याचं एक प्रकारचं संघर्षमय जीवन असायचं. त्यामुळे त्याचं शारीरिक जे स्वास्थ्य जे आहे ते मजबूत राहिलं जातो. परंतु हा विद्यार्थी जो आहे हा आपल्याला मैदानी खेळ म्हणतोय इथं कमी प्रमाणात दिसतोय आणि त्यामुळे त्याचा परिणाम हा कसा दिसायला लागला. लहान वयामध्ये आपण आज बघतोय की तिसाव्या वर्षी अजून तीसच्या कमी वयातले हार्ट अटॅक आलेले आपल्याला बघतात आणि त्यामुळे अत्यंत वाईट वाटतंय. जो तरुण हा देशाचा भविष्य आहे, ज्या तरुणाच्या खांद्यावर पुढचं भविष्य आहे, तो तरुण जर असा विशीत, तीशीत, चाळीशीत अशा तऱ्हेनं विविध व्याधी आणि रोगराईमध्ये जर जर्जर होऊन गेला तर या देशाचं भविष्य. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून ही एकता दौड जी आहे त्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात आज प्रत्येक शाळे, प्रत्येक कॉलेज आणि प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या सगळ्या स्तरावरती ही जे दौड कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये सहभाग जो होतोय तिथं आपल्यालाही संदेश मिळतोय, तंदुरुस्त शरीर असेल तोच तंदुरुस्त देश असेल आणि तंदुरुस्त युवा तंदुरुस्त देश असा म्हणतोय. आणि हा संदेश मला वाटतोय आपण हा देत आहे एकता दौडच्या माध्यमातून आणि एकता किंवा या एकतेचं रन आहे, त्यामुळे देशासाठी पळा, पळतानाही तुमचं शरीर मजबूत आणि तुमचं मन मजबूत, मन आणि मनगट हे मजबूत असेल तर देश मजबूत आणि सरदार वल्लभभाई पटेलच्या कल्पनेतला सक्षम आणि मजबूत भारतासाठी मजबूत युवक गरजेचा असतो आणि तो युवक अशा तऱ्हेच्या या दौडच्या माध्यमातून, म्हणजे या रनच्या माध्यमातून मानसिक आणि शारीरिक मजबूतीकडे घेऊन जाईल. आणि निश्चित ज्या काळामध्ये आपण म्हणतोय की तरुण हा कमजोर होत चाललेला आहे, तिथं हा निश्चितच या दौडच्या माध्यमातून सक्षम भारत, सक्षम तरुणाकडे आपण वाटचाल करत आहोत. निश्चितच MAHARASHTRAतल्या संपूर्ण जनतेला मी आजच्या या दिनी सरदार वल्लभभाई पटेलच्या जयंतीच्या निमित्तानं एकता आणि अखंडतेचा संदेश देत, एकता आणि अखंडतेचा शपथ आपण घेऊ. हा राष्ट्र माझा आहे, हा देश माझा आहे, या देशासाठी, या देशाच्या एकता आणि अखंडतेसाठी मी माझं योगदान देणार आहे. सरदार वल्लभभाई पटेलांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीच्या निमित्तानं संकल्प करूया विकसित भारत. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या कल्पनेतला आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी या आजच्या दिनी आपण संकल्प करूया.
श्रोते हो, सरदार वल्लभभाई पटेल यांचं व्यक्तिमत्व हे केवळ एका नेत्याचं नव्हे तर एका युगाचं प्रतीक आहे. त्यांनी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर विखुरलेली, तुटलेली संस्थानं एकत्र करून एक सशक्त, अखंड आणि अभेद्य भारत निर्माण केला. त्यांच्या धैर्य, प्रामाणिकता आणि दूरदृष्टीमुळे आजचा भारत एक राष्ट्र म्हणून भक्कम उभा आहे. समाज, राज्य आणि देश या सर्व स्तरांवर एकता, प्रामाणिकता आणि सहकार्य जपणं हीच त्यांना आज खरी श्रद्धांजली ठरेल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या संगीता गोडबोले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन श्रद्धा वझे.